सगळ्यांचे स्वागत आहे. कालसुद्धा आपण बीड या जिल्ह्याचं वातावरण आणि बीड या जिल्ह्यामध्ये येत्या 2024 मध्ये कोण निवडून येईल हे सुद्धा आपण लाईव्हच्या माध्यमातून काल बघितलं होतं. आज बीड या जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी PM साहेबाची आज सभा झाली. त्या सभेचा परिणाम या लोकसभा निवडणुकीवर काही होणार असं आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. इथे पंकजा मुंडे हा उमेदवार BJP या पक्षाकडून लढत आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये बजरंग सोनवणे हे उमेदवार शरद पवार गट या पक्षाकडून लढत आहे आणि त्यांची तुतारी हे चिन्ह आहे. तर ह्या 2024मध्ये बीड या लोकसभा निवडणुकीमध्ये विजय निश्चित कोणाचा होणार आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये कोण निवडून येणार आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आपण तुम्हाला तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न आपण लाईव्हच्या माध्यमातून करणार आहोत. सध्याला बीड या जिल्ह्याचं वातावरण काय आहे आणि बीड या जिल्ह्याचा कौल सध्याला कोणाकडे असणार आहे, आपण लाईव्हच्या माध्यमातून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. इथे BJP या पक्षाकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि आज त्यांनी नरेंद्र मोदी साहेब यांची सभासुद्धा बीड या जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे. तर बीड या सभेचा परिणाम मतदारावर काही होणार आहे का? त्याचबरोबर विरुद्ध बजरंग सोनवणे हे सुद्धा इथं तुतारी या पक्षाकडून शरद गट या पक्षाकडून ते सध्याला इथे बजरंग सोनवणे हे सुद्धा इथे उभे आहे. तर ह्या 2024मध्ये बीड या जिल्ह्यात कोण जिंकणार हे आपण लाईव्हच्या माध्यमातून मतदारांकडून बीड या जिल्ह्यातील मतदार जे असतील त्यांच्याकडून आपण लाईव्हच्या माध्यमातून एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. मित्रांनो, लाईव्हमध्ये तुम्ही बीड या जिल्ह्यामधून बीड या मतदारसंघातून असाल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. इथे बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे ह्या दोघांपैकी विजय निश्चित कोणाचा होणार आहे आणि बीड या जिल्ह्यामध्ये कोण जिंकणार आहे, आपण लाईव्हच्या माध्यमातून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आज बीड या जिल्ह्यामध्ये आपण बीड लोकसभा निवडणुकीत बीड या लोकसभा निवडणुकीचा कौल कोणाकडे असणार आहे हे लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण या लाईव्हच्या माध्यमातून कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तुम्ही जर बीड या मतदारसंघातून असाल तर तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून कमेंट करून कळवा की बीड या जिल्ह्याचं वातावरण सध्याला काय आहे आणि बीडमध्ये कोण निवडून येऊ शकतं.
इथे पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे आणि अपक्ष रविकांत राठोडसुद्धा इथे उभा होते. मंगेश जाधव यांनी आपल्याला मेसेज केलेला आहे की बनली ताई इथे निवडून येतील आणि आज जी मोदी साहेबांची सभा झाली त्या सभेचा परिणाम मतदारावर होणार आहे का हे सुद्धा तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून सांगू शकता. मंगेश जाधव यांनी पंकजा मुंडे ताई ह्या निवडून येतील असं त्यांचं मत आहे. बीड या जिल्ह्यामध्ये सध्याला कौल कोणाकडे असणार आहे आपण लाईव्हच्या माध्यमातून कमेंट करून कळवा. इथे मुख्य लढत पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे अशी असून रविकांत राठोड यांनी त्यांचा अर्जसुद्धा मागे घेतलेला आहे. त्यामुळे इथे दोघांचीच अशी मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे ताई आणि बजरंग सोनवणे ही अशी लढत असून इथे निश्चित विजय कोणाचा होणार आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आतापर्यंत आपल्याला एक कमेंट्स आलेले आहे. मंगेश जाधव सरांनी पंकजाताई या निवडून येतील बीडमध्ये असं त्यांचं मत आहे. आपण जर लाईव्हमध्ये बीड या मतदारसंघातून असाल तर निश्चितपणे तुम्ही मला या लाईव्हच्या माध्यमातून सांगू शकता. आतापर्यंत आपल्याला 3 कमेंट्स आलेले आहे. आपण बीड या जिल्ह्याचं वातावरण काय आहे आणि निश्चित कौल इथे कोणाकडे असणार आहे आणि बीड या जिल्ह्यामध्ये येत्या 2024मध्ये इथे विजय आणि विजय कोण मिळवणार आहे, इथे कोण बाजी मारणार आहे हे आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आपण बीड या जिल्ह्याचा आज एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपला आहे. बीड या जिल्ह्यातील जेवढे मतदार असतील, जेवढे लाईव्हमध्ये मतदार बीड या जिल्ह्यातून असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे, मुख्य लढत इथे दोघांचीच होणार आहे. रविकांत राठोड यांनी अर्जसुद्धा मागे घेतलेला आहे. आता मुख्य लढत बजरंग सोनवणे आणि पंकजाताई मुंडे अशी असून इथे निश्चित विजय कोणाचा होणार आहे आपण कमेंट्समध्ये कमेंट करू शकता.
इथं आपल्याला आयक्रोम शूरफोम, मुकेश गायकवाड, आयक्रोम आणि मंगेश जाधव अशा तीनच कमेंट्स आपल्याला आलेल्या आहे. चला मित्रांनो, लवकर लवकर कमेंट करून कळवा. आपण हा एक्झिट पोल बीड या जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीत निश्चित विजय कोणाचा होणार आहे हा पोल आपण घेण्याचा प्रयत्न आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेत आहोत. बीड या जिल्ह्याचा आपण एक्झिट पोल घेत आहोत. बीड या जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणे शरद पवार गट यांच्याकडून लढत आहे आणि पंकजाताई मुंडे ह्या BJP पक्षाकडून लढत आहे. तर या दोघांमध्ये मुख्य लढत अशी होणार असून तर येथे विजय कोणाचा होणार आहे आपण कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून रिप्लाय देऊ शकता. चला मित्रांनो, लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, पंकजा मुंडे ताई की बजरंग सोनवणे, कोण इथे जिंकणार आहे 2024ची निवडणूक. बीड या जिल्ह्याचा आपण एक्झिट पोल घेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सध्याला बीड या जिल्ह्याकडे लागलेलं असून इथे मुख्य लढत सोनवणे वर्सेस पंकजाताई असे होत आहे. तर या दोघांपैकी विजय निश्चित कोणाचा होणार आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. इथे मुख्य लढत सोनवणे वर्सेस मुंडे अशी असणार आहे.
चला मित्रांनो, आपण लाईव्हमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा. तसेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. आणि सध्याला आपण बीड या लोकसभा निवडणुकीत निश्चित विजय कोणाचा होणार आहे ते बघण्यासाठी आपण लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपला आहे. त्यामुळे आपण मॅसेजमध्ये मॅसेज करून कळवा, बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे या दोघांपैकी विजय कोण मिळवणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सध्याला बीड या जिल्ह्याकडे लागलेलं असून आपण या बीड या लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघातून आपण जाणून घेणार आहोत की इथे विजय कोणाचा होणार आहे. सध्याला आपल्याला लाईव्हला 235 जण आहे. यापैकी बीड या मतदारसंघातले कोणी असेल तर सध्याला बीड या मतदारसंघामध्ये वातावरण काय असणार आहे आणि इथे कोण विजय होऊ शकतो, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. चला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. थोडाच वेळ आपण लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये असणार आहोत, त्यामुळे आपण चॅनलवर आपण बीड या मतदारसंघातून असाल तर लाईव्हमध्ये कमेंट करून लवकर लवकर कमेंट करून कळवू शकता. बीड या जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे अशी लढत असून इथे विजय कोणाचा होणार आहे हे आपण लाईव्हच्या माध्यमातून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा.
चला मित्रांनो, लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपलं मत इथे लाईव्हच्या माध्यमातून मांडा. आपण लाईव्ह याच्यासाठी घेत आहोत की सध्याला या बीड या जिल्ह्यामध्ये निश्चित विजय कोणाचा होणार आहे यासाठी आपण लाईव्हच्या माध्यमातून मतदारसंघातील मतदारांकडून आपण मत नेमकं या जिल्ह्याचं कौल कोणाकडे असणार आहे यासाठी आपण हे लाईव्हच्या एक्झिट पोलद्वारे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण कमेंट्समध्ये कमेंट कळवा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, इथे बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे या दोघांपैकी विजय कोण मिळवणार आहे. चला मित्रांनो, लवकर लवकर लाईव्हला कमेंट करा. आपण तुमच्या कमेंटला रिप्लायसुद्धा देण्याचा प्रयत्न आपण लाईव्हमध्ये करणार आहोत. आतापर्यंत आपल्याला 3 कमेंट्स आलेले आहे. राजेश सोनवणे यांनी मेसेज केलेला आहे की कोणता पक्ष इथे पंकजा मुंडे BJP या पक्षाकडून लढत आहे आणि बजरंग सोनवणे हे तुतारी या पक्षाकडून शरद पवार यांच्या पक्षाकडून लढत आहे. आपण बीड या जिल्ह्याचा एक्झिट पोल घेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सध्याला बीड या जिल्ह्याकडे लागलेलं असून इथे विजयी कोण मिळवणार आहे हे लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बीड या मतदारसंघातील मतदारांकडून आपण लाईव्हच्या माध्यमातून एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न आपला आहे. जर आपण बीड या जिल्ह्याच्या मतदारसंघातून असाल तर निश्चितपणे आपल्याला तिथलं वातावरण माहिती आहे आणि तिथे विजयी कोण मिळू शकतं हे सुद्धा तुम्हाला 100% माहितीच असेल. त्यामुळे बीड या जिल्ह्याचं वातावरण सध्याला कोणाकडे असणार आहे आणि बीड या जिल्ह्याचा कौल कोणाकडे असणार आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता.
असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सध्याला आपण बीड या जिल्ह्याचा एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपला आहे आणि यानंतर आपण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जेवढे मतदारसंघ जालना जिल्हा मतदारसंघ मराठवाड्यातील या मतदारसंघामध्ये येतात त्याचा आपण लाईव्हच्या माध्यमातून एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. इथे बीड या जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे अशी मुख्य लढत इथं होणार असून इथे कोण विजय मिळवणार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण बीड या मतदारसंघातील मतदारांकडून आपण घेण्याचा प्रयत्न आपल्या लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. चला मित्रांनो, लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. थोडा वेळच आपण लाईव्ह करणार आहोत, त्यानंतर आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करणार आहोत. लवकर लवकर मत तुम्ही इथं मांडा. लाईव्हमध्ये आपल्याला आतापर्यंत 4 कमेंट्स आलेल्या आहे. त्यापैकी पंकजाताई मुंडे ह्या विजयी होतील असं म्हणून एक मंगेश जाधव यांनी कमेंट केलेले आहे. त्यानंतर कोणतीही कमेंट्स आपल्याला आलेली नाही. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग आता थोड्याच वेळामध्ये बंद करणार आहोत. आपले मत इथं तुम्ही मांडू शकता. चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग इथेच बंद करूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
चला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे मुख्य लढत इथं होत असून विजय इथे कोणाचा होणार आहे? आपण मागेही लाईव्हमध्ये जास्तीत जास्त नाव बजरंग सोनवणे यांचं घेण्यात आलेलं होतं. आपण बीड या मतदारसंघातील मतदारांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण या एक्झिट पोलमध्ये कोणीही रिप्लाय दिलेला नाही आणि बीड या जिल्ह्यामधील आपण हा एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न आपला होता. त्यामुळे आपण आतापर्यंत जेवढ्या कमेंट्स आलेल्या आहेत त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असंच आपण चॅनलला प्रेम देत राहा, असंच आपण तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. आणि आपण आता थोड्याच वेळामध्ये लाईव्ह स्ट्रीमिंगसुद्धा बंद करत आहोत. आतापर्यंत आपल्या या लाईव्हला 5 जणांच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहे. चला आता लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. असंच प्रेम आपण या चॅनलला देत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.